प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित Shobha Babar institute of nursing, Gardi, Maharashtra शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग, कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing, C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
आणि भाऊ म्हटले, दादा घोटीचा तलाव माझ्या जिवारी लागलेला आहे. म्हटले घोटीचा तलाव माझ्या जिवारी लागलेला आहे, तर ती तलाव झाल्याशिवाय म्हटले थांबणार नाही मी.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Khanapur ATPADI मतदारसंघाचे युवा नेते यांनी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या स्वप्नांना एका पाठोपाठ एक काम पूर्णत्वाकडे नेण्यास सुरुवात केली आहे. टेंभूच्या सहाव्या टप्प्याची वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर मतदारसंघात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी गणपतराव दादा अनिल भाऊचा सच्चा कार्यकर्ता. अनिल भाऊ सभापती ज्या वेळेला होतं पंचायत समितीला त्या काळापासून कार्यकर्ता मी त्यांचा एक सच्चा कार्यकर्ता. खोटं काय आपल्याला चालत नाही. आणि अनिल भाऊनं पंचायत समितीला तिकीट मला दिलं, पंचायत समितीला पारे गटातनं. मग त्या काळात तिकीट मागणाराची एक लाईन होती आणि तिकीट नको मग भाऊ मला म्हणणाऱ्या लाईनीत मी एकलाच होतो. मग अनिल भाऊ म्हणले, दादा तसं काही चालणार नाही, अहो आपल्या आपली भरवशाची माणसं लागते ती यात. म्हणताना त्यात दिलं तिकीट दिलं, निवडून आलो, सगळं झालं. आणि त्यानंतर पुन्हा ह्या जुन्या काळात म्हणजे आता आता आमची दुसरी पिढी आणि आमच्या प पुढची जी आहे ती पाठी मागली त्यांची तिसरी पिढी, तर ह्या तिसऱ्या पिढीत हा तलाव तयार होतोय. आणि ह्याच्या पाठीमागं आम्ही ह्या दरगोबाचा पाणलोट एरिया किती चोपन्नचा होता, पण तिने ती पाणी अडवलं एकोणपन्नास आणि पाच एम शेपटी पाणी तिने सोडलं मोकळं, तेवढंच आम्हाला इथं मिळत होतं पाणी. मग त्या भाऊनं पुन्हा सर्वे केला, इथं असं करूया तसं करूया म्हणून ते काही झालं नाही, त्या काळात झालं नाही. पण त्या काळात नाही झालं ती फार चांगलं झालं. न नंतर ही भाऊने म्हणजे शेतकरी तयार झालं सगळं द्याला जमीन. मग पुन्हा भाऊने त्या टेंभूच्या ह्याच्यात घालून तेवीस एम शेपटीचा तलाव हा साठवण तलाव मंजूर करून घेतला आणि आता त्याचं काम चालू होतं या.
आणि ही चालू व्हायच्या अगोदर भाऊला आम्ही म्हणणार, अहो भाऊ ती कधी होयास तलाव अजून? पहिली जुनी माणसं मरून सगळी गेली, आमच्या पिढीतली माणसं निम्मी अर्धी गेली, ती आम्हाला तरी बघायला मिळतंय का नाही कोणाला ठाऊक, असं म्हणणार आम्ही भाऊला. मग भाऊनी एक दिवस काय केलं, त्यांच्या केबिनला आत मला बोलवून घेतलं. मग हे काय झालं नव्हतं मंजूर त्यावेळेला. आणि भाऊ म्हटले, दादा घोटीचा तलाव माझ्या जिवारी लागलेला आहे. म्हटले घोटीचा तलाव माझ्या जिवारी लागलेला आहे, तर ती तलाव झाल्याशिवाय म्हटले थांबणार नाही मी, तलाव हा करणारच मी. आणि नेत्यानं माझ्या तलाव मंजूर केला, सगळं झालं. आता पाणी इथं साठणार, पाणी आम्ही शेतकरी नेऊन पाजणार, बंधारा मग मोठा इथं दिसणार, सगळं होणार, पण माझा नेता बघणारा तेवढा नाही. भाऊ भाऊनी इतकं या गोटीसाठी परिश्रम केले आणि या गोटीत एक खडा जरी म्हटला तर अनिल भाऊशिवाय दुसऱ्या कोणी नेत्याने टाकलेला नाही बाजूला. एवढी या गोटीवर भाऊचं प्रेम होतं. आणि त्याच पद्धतीने या गावचं सुद्धा भाऊवर प्रेम आहे. कुणी विरोध पार्टीचा जरी गेला तर कामासाठी गेला तरी भाऊनी त्याला तू कोणाचा आहेस म्हणून त्याने काही हे केलं नाही, त्यांचं कामच केलंय त्यांनी भाऊनी.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे स्वप्न होते घोटी बुद्रुक येथे एक मोठा तलाव व्हावा. या स्वप्नास युवा नेते सुहास बाबर यांनी पूर्णत्वाकडे नेत जवळपास बारा कोटी रुपयेचा निधी मंजूर करून आणला असून लवकर या कामास सुरुवात होणार असल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले आहे. थेट घोटी बुद्रुकच्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
सोळा ऑगस्ट रोजी साठवण तलावाचे भूमिपूजन झाले. ह्या दोन तीन दिवसात काम चालू होणार आहे. एवढी परिस्थिती आमचा डोंगर माता एवढी ब- बिकट परिस्थिती होती. इथं कचरेवाडीचा तलाव झाल्यानंतर पूर्वेकडील भाग त्या त्या पा त्या ब- तलावाच्या पाण्याचं पा पाझरून बोर हे चांगल्या पद्धतीने चालत आहे आणि ह्या ह्याच्यातून आम्हाला एवढा फायदा होणार आहे. हे आमचं डोंगर माता हा सुजलाम सुफलाम ह्या तलावामुळे आमचा बनणार आहे. आणि खरंच अनिल भाऊच्या आर्थिक परिश्रमामुळे एवढा चांगला पाझर तलाव म्हणजे साठवण तलाव झाला. जो पहिला जो होता तो छोटा होता, पण आता ह्या टेंभूच्या ह्याच्या समावेश झाल्यामुळे तेवीस T T M C M C T पाणी ह्याचा साठा होईल आणि याचा आम्हाला घोटी पारे आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवांना एवढा ह्याचा फायदा होणार आहे की आमचं दुष्काळच आमचा संपुष्टात येणार आहे.
M शिफ्टी. मी उद्धव दत्तू जाधव, माजी सरपंच घोटी बुद्रुक. साधारणतः या तलावाची पार्श्वभूमी अशी आहे, पूर्वी आमच्याकडे चव्हाणदारामध्ये भरपूर पाणी आहे असं लोकांचा लोकांची भावना होती. फार पूर्वीपासून इथं या ठिकाणी तलावाची मागणी होती आमच्या लोकांची. खूप वर्षापासून प्रयत्न झाले. याच्या अगोदर दोन तीन पिढ्या आमच्यातल्या संपून गेल्या. याच्यानंतर मध्यंतरीच्या काळात लोकप्रतिनिधींनी छोटे छोटे बंधारे बनवायचा प्रयत्न केला, परंतु आम्ही त्यावेळेला आमच्या ग्रामसभेचा ठराव घेऊन जिल जिल्हा परिषदला स्टँडिंग कमिटीला देऊन त्याला स्थगिती मिळवली. त्याच्यानंतर स्वर्गीय अनिल भाऊ बाबर सन दोन हजार एकोणीसला आमदार झाल्यानंतर भाऊंच्या माध्यमातून ह्या प्रस्ताव ह्या प साठवण तलावाच्या प्रस्तावाला गती मिळाली. दरम्यानच्या कालावधी कालावधीमध्ये टेंभू योजनेमध्ये आमच्या गावांचा स समावेश झाला. पूर्वी पाऱ्याचा दरगोबा तलाव भरून या आमच्या पाणलोट क्षेत्रामध्ये साधारणतः साडेचार ते पाच एम शिफ्टी पाणी शिल्लक होतं, त्यामुळं छोटासाच पाझर तलाव होत होता. परंतु टेंभूमध्ये समावेश झाल्यामुळे भाऊंच्या अथक प्रयत्नातनं पाणी उपसा परमिशन घेऊन भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी साधारणतः तेवीस एम शिफ्टी पाणीसाठा करायच्या दृष्टिकोनातनं हा साठवण तलाव या ठिकाणी भाऊंच्या प्रयत्नातनं भैयांच्या नेतृत्वाखाली साकार होत आहे. याचं भूमिपूजन स भैयांच्या हस्ते सोळा तारखे सोळा ऑगस्ट रोजी घेण्यात आलेलं आहे. कामाला आता सुरुवात होत आहे. सत्तावीस साठवण तलावाचे मेजरमेंट असं आहे, त्याची क्षमता आहे तेवीस एम शिफ्टी. सिंचन क्षेत्र येतं आहे एकशे दहा हेक्टर, सिंचनाखाली क्षेत्र येणारं एकशे दहा हेक्टर आहे. लांबी तिची साधारणतः अडीचशे मी अडीचशे मीटर आहे आणि त्याची वेस्टवेअर त्याचा सांडवा पन्नास मीटर आहे आणि बांधाची लांबी चारशे दोनशे चाळीस मीटर, सांडवा पन्नास मीटर आणि तिची हाईट आहे अठरा मीटर. या ठिकाणी एक गोष्ट प्रकर्षाने नमूद अगदी अभिमानानं नमूद करावीस वाटते, या घोटी बुद्रुकमध्ये सन्माननीय स्वर्गीय अनिल भाऊ बाबर सभापती असल्यापासून आज अखेरच्या काळापर्यंत एक नया रुपयाचं काम दुसऱ्या कुठल्याही लोकप्रतिनिधींनी ह्या गावामध्ये केलेलं नाही. जे पण ह्या गावामध्ये विकास कामं झालेत भाऊंच्या माध्यमातून, त्याच्यानंतर भैयांच्या माध्यमातून पूर्ण गावचा विकास झालेला आहे. आणि भाऊंचा हा बालेकिल्ला भविष्यकाळात सुद्धा भैयांच्या पाठीशी भक्कमपणे अभेद्यपणे राहील.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.